नमस्कार मित्रांनो, भारदस्त आवाजामुळे अनेकांच्या मनात भीती निर्माण करणारे अभिनेते म्हणजे निळू फुले. निळू फुले यांनी संपूर्ण कला विश्व गाजवलं. मराठी म्हणू नका की बॉलिवूड, प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या अभिनयाचा डंका वाजवला. आजही लोक त्यांचे सिनेमे तितक्याच आवडीने पाहतात. आजही त्यांचे चाहते त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असतात. सर्वांना माहीत आहे की निळू फुले यांची मुलगी गार्गी फुले ही देखील अभिनेत्री आहे. मात्र आता त्यांच्या जावयाची छोट्या पडद्यावर एंट्री झाली आहे. तर मित्रांनो, आपण निळू फुले यांच्या जावयाला पाहण्यासाठी उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. निळू फुले यांच्या जावयाचं नाव ओमकार थत्ते आहे. निळू फुले यांचा जावाई ओंकार कलर्स मराठीच्या इंद्रायणी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केले. याच मालिकेत निळू फुले यांची मुलगी गार्गी फुले सुद्धा एका छोट्याशा भूमिकेत झळकत आहे. त्यांचा जावाई आणि मुलगी पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसत आहे. थ्री इडियट्स फेम ओमी वैद्य यांच्या आईच्या गावात मराठीतील बोल या चित्रपटात ओंकार थत्ते यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. निळू फुले यांचा जावाई म्हणून त्यांची अभिनय क्षेत्रात एंट्री झाली होती. चित्रपट करण्या अगोदर त्यांनी एका जाहिरातीत काम केले होते. त्यामुळे ओंकार आता तिन्ही माध्यमातून झळकलेले पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना निळू फुले यांच्या जावयाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.